विजय. आता 57 एका बाजूला. चला प्रतीक जाधव, प्रतीक जाधव पहिला पुकार. थांबा, 68ची एक कुस्ती बाकी राहिलेली होती. कुणाल गवळी मोठेवाडी लाल काशुम या पहिले 57च्या अगोदर एक कुस्ती होईल, नंतर 57. कुणाल गवळी मोठेवाडी, कुणाल गवळी, कुणाल गवळी. काय पैलवान आहे, ऑलिम्पिकला जायचे आपल्याला. साई उमाप, साई उमाप जातेगाव. 68ची एक कुस्ती बाकी आहे. कुणाल गवळी केले तसंच. या बाजूला या, या बाजूला या, लोखंडे सरांच्याकडे. साई उमाप जातेगाव निळा काशुम पहिला पुकार. तुषार गोळे आप्पाच्या जाग्यावरती या पंच म्हणून. साई उमाप जातेगाव. हा कशिम कशिम घाला, सावकाश सावकाश, गडबड नका करू. या 68ची. आता फक्त 52 चालणार. हो केवढा पेलवान आहे. हा अधिराज ढवळे वडगाव राचा आणि अभिराज, अभिराज आणि अधिराज अशी कुस्ती आहे. अभिराज विरुद्ध अधिराज, एक जगतापांचा एक ढवळ्यांचा. ढवळ्यांचा अधिराज, जगतापांचा अभिराज. वा, नाव बी भारी आहेत का नाही? हा थांबा, आता करू सगळं, जरा आटोक्यात येऊ द्या, एक एक राऊंड होऊ द्या तर आणि तरच वेळेत सगळं. हा यस, 68ची कुणाल गवळी साई उमा. वा, काय चुरस आहे पहा. सोहळा मर्दानी जंगाचा, मांडवगण फराटा समस्त ग्रामस्थ आणि आयोजक.
प्रवेशद्वारावर इकडे रेलिंगला उभे असलेली मंडळी, आता वडीलधारी मंडळी सुद्धा उभे राहून बघतात. बसा जाऊन दादा, गॅलरीत बसा राव. एवढं बैठक व्यवस्था भारी केली या,
सावंत सावंत ओय सावंत सावंत सावंत
ऊनही लागणार नाही. गॅलरीत बसा. समोर उभे असलेले चला, प्रत्येकाला सांगा, ऐकतात पण ऐकत नाही. हो दादा बसा की गॅलरीत.
सावंत.
टोपीवाले दादा गॅलरीत बसा दादा, नाही तर व्यासपीठावर बसा. बसा मंडळी. 57 सलग राऊंड होणार, 62 सलग राऊंड होणार. वा, पारदर्शकपणे. गणेशराजजी गव्हाणे, बोर्ड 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 नाही बरोबर आता. सार्थक शेंडे, सार्थक शेंडगे मलटण, जेडीएस पवार सरांना भेटायचे. सार्थक शेंडगे मलटण, जेडीएस पवार सरांना भेटा लगेच. वा चिगार, वा काठी की टक्कर पहा, चित्त आणि चिकाटी. अप्पासाहेब धुमाळ शिरूर कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष, विठ्ठलदादा पवार, दीपकजी वाघचौरे वरिष्ठ उपाध्यक्ष. हो, दोन्ही कुस्त्या पहा तोला मोलाच्या. वा, कार्याध्यक्ष विठ्ठलदादा पवार.
वा, हा खेळ मनगट मस्तीचा आहेत ना. गवळी काय लढतायत अभिराज आणि आदिराज,
रेकॉर्ड कर ना.
अभिराज आणि आदिराज.
काय घोटाळा झाला मग. ऐक ना, कुस्ती संपली ना कॅमेरा इथंच ठेवा.
4-3 असा गुणफलक चालू आहे. मांडवगण विरुद्ध वडगाव रासाई.
रेकॉर्ड झाला कोणा सर म्हणले पुढे कॅमेरा ठेवू नका, मॅटच दिसली पाहिजे फक्त, कॅमेरा नका फिरू म्हणले.
चालू कुस्ती. लाल 4 निळा 3. क्षणा क्षणाला उत्कंठा.
आणि सर म्हणले सारखं झूम इन झूम आउट करीत नुसती पोरं म्हणले, एक अँगल लावून ठेवा ना थोडा म्हणले जरा, सारखं झूम आणि झूम आउट काय म्हणले,
वयानं कवळी पोर आहे दोन्ही, परंतु लढतायत पहा.
कंटिन्यू फक्त म्हणले ना. हा असं वापरला थोडा वेळ वापरा, एकदा झूम करून वापरा.
खेळ आहे, खचायचं ना रे वा. दोघही दमछाक झालेत आता. व्हाईस चेअरमन दादासाहेब गणपतराव फराटे पाटील यांचं व्यासपीठावरती आगमन होत आहे. सुधीर बाळासाहेब फराटे इनामदार, सुधीर बाळासाहेब फराटे इनामदार. कार्याध्यक्ष विठ्ठलदादा आज बरोबर वेळ काढ. आता जबाबदारी आली. युवराज निंबाळकर, बाळासाहेब वाघचौरे, प्राध्यापक झेडेस पवार, कानिफनाथ गव्हाणे आणि आपल्या सर्वांचे रामभाऊजी सासवडे. कुस्तीसाठी अखंड शिरूर तालुक्याचं एक नेतृत्व. दोन्ही ऑब्जेक्शन आल्यात मोहनाना आहेत. उलटी उडी, वा रे वा बहादर, जबरदस्त कुस्ती. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये साई उमापका, साई उमावा जातेगाव हे पैलवान विजयी.